नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता आठवीसाठी आता घेतली जाणारी स्कॉलरशिप परीक्षा म्हणजेच येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणारी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, ही शिष्यवृत्ती परीक्षा तुम्ही देणार असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, ही शिष्यवृत्ती परीक्षा तुम्ही द्याल पण तुम्हाला पास होण्यासाठी किंवा गुणवत्ता यादीत येण्यासाठी किती मार्कांची आवश्यकता असते याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, तुम्ही जेव्हा इयत्ता आठवीसाठीची ही स्कॉलरशिप परीक्षा देत असता तेव्हा तुम्हाला एकूण चार विषयांवरती पेपर द्यायचा आहे. ते चार विषय कोणते? तर प्रथम भाषा म्हणजे मराठी, गणित, तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या चार विषयांवरती तुम्हाला हा पेपर द्यायचा आहे. मग मित्रांनो, हा पेपर देत असताना तुम्हाला पेपर पॅटर्न कशा प्रकारे असतो तर पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक मध्ये प्रथम भाषा म्हणजेच मराठी आणि गणित या विषयांवरती आपल्याला एकूण पंचाहत्तर प्रश्न विचारले जातात. हे पंचाहत्तर प्रश्न दीडशे मार्कांसाठी आपल्याला विचारले जातात. त्याचप्रमाणे पेपर दोन मध्ये आपल्याला तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोन विषयांवरती एकूण पंचाहत्तर प्रश्न विचारले जातात. तर हे पंचाहत्तर प्रश्न हे एकूण दीडशे मार्कांसाठी विचारले जातात. मग मित्रांनो, या दोन्ही पेपरसाठी आपल्याला प्रत्येकी एक तास तीस मिनिटे इतका वेळ देण्यात येतो. ठीक आहे, आता हे झालं परीक्षेचं स्वरूप की जेव्हा तुम्ही इयत्ता आठवीसाठी ही परीक्षा द्याल तेव्हा तुम्हाला काय करायचंय तर प्रथम भाषा मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या चार विषयांवरती हा पेपर द्यायचा आहे. पण हा पेपर देत असताना तुम्हाला या चारही विषयांमध्ये प्रत्येकी चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. ठीक आहे, किती? चाळीस टक्के. म्हणजे दोन्हीही विषयांसाठी किंवा या चारही विषयांमध्ये तुम्हाला प्रत्येकी चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. त्यानंतर काय होतं, तुम्ही ही स्कॉलरशिप परीक्षा पास होऊ शकता. ठीक आहे, मग तुम्ही इयत्ता आठवीसाठी जर ही स्कॉलरशिप परीक्षा देत असाल तर तुम्हाला या चारही विषयांमध्ये चाळीस टक्के गुण पडणं आवश्यक आहे. मग मित्रांनो, या परीक्षा देत असताना तुम्हाला या परीक्षेची काठिण्य पातळी कशा प्रकारची असते तर तुम्हाला याच्यात सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतील, मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतील किंवा कठीण स्वरूपाचे प्रश्न देखील असतात. मग या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला एकूण तीस टक्के प्रश्न हे सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतात, तर चाळीस टक्के प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात आणि राहिलेले तीस टक्के प्रश्न हे कठीण स्वरूपाचे प्रश्न असतात.
अशी काठिण्य पातळी आपल्याला या प्रश्नपत्रिकेमध्ये दिली जाते. या सगळ्यातून तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवायचेत तेव्हा तुम्ही या स्कॉलरशिप परीक्षेसाठी पात्र ठरत असता. ठीक आहे, मग मित्रांनो, तुम्ही या स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करत असाल आणि या राहिलेल्या दिवसांमध्ये तुम्हाला ही तयारी करायची असेल तर डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच घेऊन येत आहे. या रिव्हिजन बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण विषयाची तयारी करून घेतली जाते. जुन्या प्रश्नपत्रिका सराव असेल, फ्री टेस्ट सिरीज असेल, क्लास लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दिला जातो. मग मित्रांनो, या फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायच्या असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरही कळवू शकता. Thank you.